नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, IBPS पॅटर्ननुसार जिल्हा परिषद भरती स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या शिफ्ट 3मधले तांत्रिक प्रश्न कसे आलेले होते ते आपण बघणार आहोत. थोडी माहिती मला मिळाली, ती तुमच्यापर्यंत सांगायचा प्रयत्न करतोय की कसे प्रश्न शिफ्ट 3मध्ये विचारण्यात आलेले आहे, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी थोडेसे ज्यांची परीक्षा उद्या आहे त्यांना मदत होईल. तर ज्यांची पेपर झालेला आहे शिफ्ट 3मध्ये, तर असेच प्रश्न होते का एकदा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्लास्टरिंगवरती प्रश्न पडलेला होता. तुम्ही म्हणता की उत्तर सांगा, पण मला पूर्ण प्रश्न नाही आलेले. पूर्ण प्रश्न आला असता तर मी उत्तर सांगितलं असतं. तर मित्रांनो, प्लास्टरिंगचा उद्देश वगैरे विचारलेला होता, लक्षात ठेवा. याचे उत्तर सांगणं, कारण माझ्याकडे पूर्ण प्रश्न नाही, त्याच्यामुळे मी उत्तर सांगू शकत नाही. BOQमध्ये समाविष्ट असते असा काहीतरी प्रश्न होता. सिमेंटमध्ये जर आयर्न ऑक्साईडचं प्रमाण जास्त झालं तर नेमकं काय होतं त्याच्याबद्दल प्रश्न होता. रेंजिंग रोडचा वापर कशासाठी होतो, सर्वेचा प्रश्न आहे. पेगचा वापर कशासाठी होतो, इन्स्ट्रुमेंट विचारतायत, सर्वेमधील इन्स्ट्रुमेंट विचारतायत, लक्षात ठेवा. त्यानंतर रेषीय मापनवरती प्रश्न होता. कंपास आणि साखळीचा वापर कशासाठी होतो अशा पद्धतीचा काहीतरी प्रश्न होता. ते या शिफ्ट 3मध्ये सर्वेवरती भर दिलेला होता. स्क्वेअर मीटर म्हणजे काय असा काहीतरी प्रश्न होता. त्यानंतर आकस्मिकता आणि अनपेक्षित वस्तू म्हणजे अंदाजपत्रकावरती हा एखादा प्रश्न होता, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न बघूया कसे होते तो. त्यानंतर मित्रांनो, लाकूड कामावरती प्रश्न होता, काहीतरी ऑब्लिक्यू संयुक्त. मला पूर्ण प्रश्न नाही आले, त्याच्यामुळे मी व्यवस्थित सांगू शकत नाही. मॉर्टरचा प्रकार वगैरे विचारलेला होता. वीटकाम दगडी बांधकाममध्ये सामान्य साहित्य, त्याचं साहित्य विचारलेलं होतं दगडी बांधकाम आणि वीटकामावरचं. टास्क वरवरती काहीतरी क्वेश्चन होता. टेंडरवरती सुद्धा प्रश्न पडलेला होता मित्रांनो. तिन्ही शिफ्टवरती टेंडरवरती प्रश्न पडतायत. त्यानंतर इस्टिमेट सर्वे, जे पॅटर्न सांगितलेलं आहे ना मित्रांनो, पॅटर्नच्या बाहेर IBPS जात नाही आहे. पण 5 ऑप्शनमुळं सध्या थोडेसे मुलं कन्फ्यूज होत आहेत, हे लक्षात घ्या. थोडं व्यवस्थित प्रश्न वाचा आणि व्यवस्थित त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, तर तुम्हाला चांगला तुमचा स्कोअर येऊ शकतो. त्यानंतर फ्लोअरवरील जी विंडो असते त्याच्याबद्दल प्रश्न होता. ग्लॅझिंगवरती प्रश्न होता, काहीतरी लाकडातील दोष विचारलेला होता सर्वसामान्य. तर अशा पद्धतीनं मित्रांनो काही प्रश्न होते. त्यानंतर हा कसा प्रश्न आहे मला कळाला नाही. वॉर्निशचा उद्देश विचारलेला होता. सिमेंटचे कोणते कंपाऊंड असते जे फॉल्स सेटिंग देते असा काहीतरी प्रश्न होता, तर लक्षात घ्या. स्लंप चाचणी कशासाठी वापरली जाते याच्यावरती सुद्धा प्रश्न होता. दिशा बदलण्यासाठी जिन्यांचे कंपोनमेंट, तर स्टेअर केसवरती सुद्धा क्वेश्चन पडलेला होता. हायड्रोग्राफिकल सर्वेक्षणवरती प्रश्न पडलेला होता आणि प्राईम चार्जेसवरती सुद्धा प्रश्न पडलेला होता. तर अशा पद्धतीनं मित्रांनो काही तांत्रिक प्रश्नाचे आपल्याला मिळाले शिफ्ट 3चे, तर लक्षात ठेवा.
पाच ऑप्शन असल्यामुळे थोड्याशा अडचणी येऊ शकतात, तर प्रश्न व्यवस्थित वाचा. ज्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याची माहिती घ्या. त्यानंतर करंट अफेअरमधील वर्ल्ड कप वगैरे याच्यावरती सुद्धा प्रश्न येत आहेत मित्रांनो. GI टॅगवरती प्रश्न येत आहेत, तर व्यवस्थित त्याचं डिटेल माहिती पाहिजे. डिटेल माहितीशिवाय तुम्हाला उत्तर देता येणार नाही. पॅटर्न जेमतेम सोपं आहे, म्हणजे थोडंसं नॉन टेक्निकलमध्येच थोडं मुलांना प्रॉब्लेम येत आहेत, हे लक्षात घ्या. तर सगळ्यांनाच प्रॉब्लेम येणार आहेत, पण पेपर सोपा आहे. ज्यांचा MPSC लेवलचा वगैरे अभ्यास असतील तर त्यांना ते सोपं जाणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. टेक्निकलमध्ये सुद्धा कधी नॉन टेक्निकलमध्ये इंग्लिशमध्ये कधी टेन्सवरती प्रश्न पडत आहेत, कधी सेंटेन्स अरेंजमेंटवरती प्रश्न पडत आहेत. तर अशा पद्धतीनं मित्रांनो प्रश्न आहेत. ठीक आहे मित्रांनो, माहिती मिळाली असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.